छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की आतंकवाद्यांचं करायचं काय आतंकवाद्यां भारत मता की भारत मता की छत्रपती शिवाजी महाराज की तेरा मी ॲडव्होकेट शरद जागदावे विश्व हिंदू परिषदेचा तालुका अध्यक्ष म्हणून आता काम पाहत आहे काल जो पेहलगाम या ठिकाणी काश्मीर जम्मू काश्मीर येथे ते पेहलगाम या ठिकाणी जो आतंकवाद्यांनी बे ब्याड हल्ला केला त्यात आपले भारत राष्ट्रातील विविध राज्यातील पर्यटक होते त्यात सव्वीस जणांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे व ज्यावेळी या आपल्या पर्यटकांची हत्या अतिरेक्यांकडून करण्यात आली त्यावेळी त्यांनी फक्त एकच प्रश्न विचारला की तुमचा धर्म कोणता तर त्यांनी फक्त हिंदू धर्म एवढं उत्तर दिलं की त्यांनी गोळ्यांची फायरिंग सुरू केली त्या सव्वीसमधले एकही जण वाचला नाही सर्वच सर्वजण तिथंच दारातीर्थी पडलेल्या आहेत तर त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही आज पलटण्या येते सकल हिंदू समाजाच्या वतीने एकत्र जमलेला आहोत व प्राणसाहेबांना निवेदन तहसीलदार साहेबांना प्राणसाहेबांना निवेदन देण्यासाठी आज आम्ही एकत्र जमलं आहोत तर या ब्याण हल्ल्याचा आम्ही तीव्र निषेध करतो व इथून पुढे अशा घटना होऊ नयेत यासाठी भारत सरकारला आम्ही विनंती करतो की जम्मू काश्मीरमध्ये जिथे पर्यटनस्थळ आहेत तेथे आपल्या लष्करी ले दारांचा जो हे आहे पेहरा वाढवण्यात यावा व वा आपले जे पर्यटक तिथे जातात त्यांना संपूर्ण शंभर टक्के सुरक्षेची ग्वाही सरकारनी भारतीय जन जनतेला द्यावी ही आमची नम्र विनंती धन्यवाद काल जम्मू काश्मीर येथे बहलगाम येथे जो हल्ला झाला त्याचा प्रथम तो मी पलटण तालुक्यातील सर्व तमाम नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो जी घटना घडली ही अत्यंत अशी घटना उघडलेली आहे अत्यंत शांतताप्रिय चालू असलेल्या भारतामध्ये पुन्हा एकदा दहशतवाद्यांनी डोकं वर काढण्याचा जो प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे मी सरकारला या निमित्तानं वि निवेद विनंती करणार आहे की अशा भ्याड हल्ल्याचा खऱ्या अर्थानं बिमोड केला पाहिजे आणि जे, जे सव्वीस लोकं त्या ठिकाणी धारार्थी पडलेले आहेत त्या सर्वांना फलटाण तालुक्यातल्या तमाम जनतेच्या वतीनं मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आज शासनाला मी एक निवेदन दिलेलं आहे की या हल्ल्याचा तपास होऊन लवकरात लवकर ज्यांनी हे हल्ले केलेले आहेत त्या हल्लेखोरांना शासन झालं पाहिजे त्यांच्यावर चांगल्या पद्धतीचा जरब बसेल आणि पुन्हा एकदा जम्मू काश्मीरमध्ये चांगल्या पद्धतीची शांतता प्रस्थापित होऊन तिथल्या भारतातल्या सर्वच नागरिकांना सुरक्षित असं वातावरण सरकारनं करावं वा अशीही सरकारला या निमित्तानं मी विनंती करतो